महाराष्ट्र शासनाने राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा करत असताना एकीकडे बहीण माझी लाडकी म्हणून दिंडोरा पिटत असताना मात्र दुसरीकडे बहिणीच्या लाडक्या मुली हैवानाच्या वासनेला बळी पडत आहेत. अशीच घटना ही महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील रोहा तालुक्यातील एका गावात घडली असून गेल्या दहा बारा दिवसातील ही जिल्ह्यातील दुसरी घटना आहे. महिला आणि अल्पवयीन मुलीवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्यासहित महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री लक्ष देतील का, असा सवाल देखील उपस्थित होत आहे. रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील वरसे येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. रोहा तालुक्यातील वरसे गावात एका अकरा वर्षीय अल्पवयीन अल्प मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीला अटक करण्यात आली आहे. अटक असलेला आरोपी तेजस पडवळ याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या भावांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यावर तपास सुरू आहे. आरोपीने गावातील अन्य महिला मुलींना मेसेज करून संपर्क करण्याचा प्रयत्न केला असल्याचंही बोललं जात आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.